नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्हा कांदा बाजार भाव. आज तारीख आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. एक तारीख आज कांदा मार्केटमध्ये जी गाड्यांची आवक होती पंच्याण्णव गाड्यांची आवक होती. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव आपण लाईव्हमध्ये बघितलेला होता, तर एकवीस रुपये बावीस रुपये असा हायेस्ट मार्केट बघण्यात आला होता. त्यानंतर मार्केट यार्डच्या बाहेर आल्यानंतर आज मंगळवार असल्यामुळं बाहेर गर्दी भरपूर होती. तर इथं शेळ्या आणि मेंढरं आणि म्हशींचा बाजार लागलेला होता. दर मंगळवारी लागतो या ठिकाणी मार्केट यार्डच्या समोरच. तर या ठिकाणी एक आजीबाई बसल्या होत्या की एक वेगळंच विक्री करत होते. ते दहा रुपयाला गवत असं विकत होते आणि ज्या शेळ्या आहेत ते अट्रॅक्ट होत होत्या. तर इकडं मी जाऊन तिथं जरा बघितलं गवत आजीबाईंनी एक वेगळंच
हो, कितीला आजी? चांगलं काढलं आयडिया आहे. कितीला? हा, फोटो काढालो. दहाला एक, पन्नासचे सहा. चांगला आहे बघा.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं गेटच्या बाहेर एक आजीबाई गवत विकत बसल्या होत्या. जरा वेगळं वाटलं, जरा ठीक आहे. आता त्यांनी नंतरनं चर्चा केलो, मी म्हणले काय करणार, पोटासाठी जरा काहीतरी करावं लागतं असं त्यांची एक सांगण्याची हे होती, सांगितले होते. तर मध्ये मार्केटमध्ये आल्याच्या नंतर शेळ्यांचा बाजार चालू होता, गर्दी होती भरपूर. दर मंगळवारचा हा शेळ्या, मेंढरा आणि म्हशींचा मार्केट आहे. पण या ठिकाणी एक गाडीमध्ये टेम्पोमध्ये पाईप काहीतरी विकायला आणले होते वाटतं, शेतात पाईप होत्या लागणार होत्या. तर इकडं समोर आलो मी, शेळ्यांचा बाजार इकडं अलीकडं आहे, पुढं म्हशींचा बाजार आहे. आतमध्ये येऊन इकडं बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशा होते आणि अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या म्हशा हे विक्रीसाठी आणलेल्या होत्या. तर वेगवेगळ्या गावोगावातून भरपूर शेतकरी आणि भरपूर व्यापारी आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या मार्केटमध्ये येत असतात. सोलापूर जिल्ह्यापासून एक पन्नास ते ऐंशी सत्तर ऐंशी किलोमीटरपर्यंतचे सर्व शेतकरी व्यापारी बाजार मोठा असल्याकारणानं जेवढे काही गावं असतील आजूबाजूच्या जवळपास वीस पंचवीस चाळीस पन्नास किलोमीटरचे सर्व लोक गाडी करून मार्केटमध्ये येत असतात. बऱ्याच जणांच्या शेळ्या, मेंढऱ्या आणि पलीकडं म्हशी, भरपूर अशा गोष्टी मार्केटमध्ये विकायला होत्या. तर तसंच आपला हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की मला कमेंट करून कळवा. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव, बाहेरचा बाजारभाव आपण आणि आतला कांदा बाजारभाव बघितलेला आहात. व्हिडिओ तुम्हाला थोडीफार माहितीपूर्वक वाटली असेल कांद्याच्या बाबतीत आणि बाहेरच्या बाबतीत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या.